शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याचा पहिला निर्णय घेण्यात आला. या निर्णय संदर्भात सविस्तर माहिती पहा. लुधियानाचे काँग्रेसचे उमेदवार अमरिंदर सिंग राजा वडिंग यांच्या निवडणूक रॅलीला संबोधित करताना राहुल गांधींनी महालक्ष्मी योजना, शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि MSPवर कायदेशीर गॅरंटी इंडिया आघाडी देईल असे सांगितले. भाजप सत्तेत परत आल्यास राज्यघटना रद्द करेल असा आरोप राहुल गांधी यांनी केला. संविधानाची प्रत हातात घेऊन ते म्हणाले की, हे पुस्तक नसून गरिबांचा आवाज आहे. आरक्षण असो, सार्वजनिक क्षेत्र असो किंवा गरिबांचे हक्क असो, जे काही मिळते ते संविधानातून मिळते आणि भाजपला संविधान नष्ट करायचे आहे. तर आता इंडिया आघाडीचा हा निर्णय शेतकऱ्यांसाठी किती महत्त्वपूर्ण आहे हे पाहणे महत्त्वाचे आहे. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.